बातमी आहे Raj Thackeray यांनी कुंभस्नानासंदर्भात केलेल्या एका वक्तव्याची. Raj Thackeray यांनी भर सभेमध्ये चक्क कुंभस्नानाची खिल्ली उडवलेली आहे. सोशल मीडियावर कुंभस्नानाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळालेत. मी गंगेचं पाणी पिणार नाही असं थेट Raj Thackeray यांनी म्हटलंय.
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा,
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.